या वस्तीवरती जगदळे वस्तीवर आले. अजून वरली जगदळे वस्ती, जगताप वस्ती आणि थोरात वस्ती राहिलेली आहे. हा सकल मराठ्याचा मोर्चा आपल्या तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या मुलांच्या हक्कासाठी आपण आता हा मोर्चा काढतोय. कारण आरक्षण जर नाही मिळलं तर आपल्या मुलांना त्याचा पुढे फायदा होणार नाही आणि आपली मुलं नुसती शेती करत राहतील. पंधरा एकरावरली पाच एकर, पाच एकरावरली अडीच एकर आणि दोन एकरावर येत चाललंय सात बारा. त्यामुळं शिक्षण हे खूप काळाची गरज आहे आणि जर मुलं शिकली तर सरकारी नोकऱ्यात लागतील आणि सरकारी नोकऱ्या लागल्या तरच आपली मुलं पुढे जाऊन काहीतरी आपलं गावाचं, राज्याचं, देशाचं नाव लवलौकिक करतील. तेव्हा हा स- लढा कायमस्वरूपी पुढे चालू ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी जरांगे पाटलांच्या जे सा सातव्या दिवसाचं आमरण उपोषण चालू आहे, त्यांनी काल पाणी पिले थोडंसं. आज त्यांनी टी व्हीला मगाशी सांगितलं की उद्यापासून मी परत पाणी पिणार नाही. जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत ते पाणी पिणार नाही आणि त्यांचं आमरण आप- उपोषण सोडणार नाही. त्यात त्याला पाठिंबा देण्यासाठी आपण गेले चार दिवस झाले गावामध्ये प्रभात फेरी काढत आहोत. आपल्या वाड्या वस्तीवरती जो मराठी समाज आहे तो जागा होऊन रोज लोकांनी गावात जर सकाळी स- संध्याकाळी साडेआठ वाजता जर आलं आणि आपण प्रभात फेरी काढली तर जनजागृती होईल आणि आपल्या समाजाला न्याय मिळेल. आणि हा न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या वस्तीने सुद्धा महिलांनी जास्तीत जास्त, पुरुषांनी आणि तरुण मुलांनी गावात यायचं आहे. त्यासाठी आपण आपल्या वस्तीवरती आत्ता प्रभात फेरी काढली, घोषणा दिल्यात. अशाच घोषणा आपण रोज गावात देणार आहे. आणि उद्या सकाळपासून साखळी उपोषण, परवा दिवसापासून साखळी उपोषण चालू आहे आणि उद्या एक दिवशीय उपोषण करणार आहेत.
साखळी उपोषण, ज्यांना कुणाला सामील.
कैलास पाटील टेमगिरे, पप्पू दादा हे उद्यापासून एक दिवशी उपोषण करणार आहेत आणि परवा दिवसापासून साखळी उपोषण चालू होणार आहे. साखळी उपोषणामध्ये नुसते पुरुषच नाही तर महिलांना जरी बसायचं असलं दोन दोन तीन तीन तास जर येऊन चार चार पाच पाच महिला येऊन जर बसल्या तरी चालेल. पण हे उपोषण आपल्याला जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत चालवायचं आहे. आणि ही शेवटची संधी आहे. ही संधी जर हुकली तर परत आपल्याला कधीच आरक्षण मिळणार नाही. त्यासाठी आपण सगळ्यांनी सगळे मतभेद विसरून एकजुटीने गावात यायचे, आपलं उपोषण कायमस्वरूपी चालू ठेवायचे आणि आपल्या समाजाला पाठिंबा दर्शवण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहायचे. एवढं बोलतो आणि थांबतो.
एक मराठा, एक मराठा,
याच्यानंतर आपण वरली जगदळे वस्ती आणि थोरात वस्ती मग जगताप वस्ती घेऊ.
उठ मराठा जागा हो, आरक्षणाचा जागा हो.
उठ मराठा जागा हो. हा या या पुढे या ना, पुढे या पुढे.
सर्वात पहिल्यांदा सगळ्यांनी एकदा जोरदार घोषणा द्यायची, जय जिजाऊ.
जय शिवराय.
म- मराठा सकल अ, सकल मराठा बांधव अ, भरतगाव हे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देत आहे. हे पाहून अ, जरा आरक्षण मिळण्याची संधी वाटत आहे आपल्याला. तर या आरक्षण मिळण्यासाठी सर्व मराठा बांधवांनी जो मोर्चा काढला आहे त्या मोर्चामध्ये सामील व्हायला पाहिजे. या मोर्चात हिला एक बाई तिला एक बाई असं म्हणलंच नाही पाहिजे. मोर्चा आला की त्यांनी सर्वांनी, महिला पुरुष सर्वांनी यामध्ये सामील झालं पाहिजे.
तरच आपल्या अ, पुढे जाऊन आपल्या मुलांनाही आरक्षण मिळणार आहे. आपल्या आपल्या टायमाला, ज्या टायमाला मी शाळेत होते त्या टायमाला पैसा नसल्यामुळे पुढे शिकता आले नाही. त्यासाठी आपण आपल्या मुलांचं भविष्य पाहिलं पाहिजे आणि या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे आणि आपल्या सर्वांना मराठा समाजाला आरक्षण मिळणे ही काळाची गरज आहे. त्यासाठी सर्व महिला पुरुष यांनी मराठा मोर्चामध्ये सामील होऊन घोषणा देऊन सर्व मराठा बांधवांना जागे केले पाहिजे, तरच आपल्याला मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या उपोषणाला पाठिंबा देता येणार आहे. तर ह्यासाठी आता आपण नवले वस्ती, जगदाळे वस्ती या सर्व ठिकाणी जाऊन आलो आहे. आता आपल्याला थोरातवाडी, वरची जगदाळे वस्ती या ठिकाणी जायचं आहे. जेवढे येतील तेवढे येतील, त्यांनाच आरक्षणाची गरज आहे असे समजायचे आणि पुढे चालायचे.